खूप संयम लागतो बघा, संयम हा महत्वाचा आहे. बुवा मला बोलले तरी मी किती संयम करणं गरजेचं आहे, कारण खूप संयम लागतो नाती टिकवायला, नाहीतर दुनिया तयारच आहे महाभारत घडवायला, बरोबर ना. आज 22 तारीखला अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळा आहे. प्रभू रामचंद्रांची मूर्ती त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. म्हणजे हिंदू धर्मासाठी, आपल्या हिंदू संस्कृतीसाठी एक महान दिवस, म्हणजे जसा गुढीपाडवा असतो तसा. आज त्या दिवशी आपण काय करायचंय, जास्त काय करायचं नाही. आपल्या घरी, आपल्याला अयोध्येला जाता येत नाही, पण आपण आपल्या घरामध्ये 5 दिवे लावायचे. सकाळी आंब्याच्या पानांची तोरणं आपल्या दरवाजामध्ये लावायची, कारण आता झेंडूची फुलं कमी मिळणार, महाग होत, बरोबर ना. आंब्याच्या पानांची तोरणं जरी लावलीत तरी पुष्कळ आहेत. आता ही मुलं उठून उठून चालली आहेत का? त्यांका भजन आवडत नाही, त्यांका ह्या म्हटलंच ना, आमच्या पप्पानी गणपती, तो बघा परातलो, लगेच परातलो. काय एक गाणं आलं, आमच्या पप्पानी गणपती हाणला, आईशी सगळे मोबाईल घेऊन तयार. हो, मोठा मोबाईल मुलग्याला उभं करतात आणि गाणं लावतात आणि व्हिडिओ करतात, आमच्या पप्पानी गणपती हाणला. पोरगा बोंबटतो, आमच्या पप्पानी गणपती हाणला. अरे पण गणपती कोणी आणला? आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, त्यांनी गणपती आणला. पण तो पोरगा विसरलेला असतो, आमच्या पप्पानी याला आणला. ती आईस पण विसरलेली असते, पप्पानी आला. काय एका गाण्यामध्ये तो मुलगा फेमस झाला, झाला की नाही? आज समीर कदम म्हणा, चव्हाण बुवा म्हणा, एका गाण्यात फेमस होऊ शकतात, काय विषय नाही ना. आज ही मुलं छोटी छोटी मुलं आहेत, आज भजन ऐकतात, आमचं पुण्य आहे. आज महिला वर्ग भजनाला जास्त कोण नसतात का? कारण त्यांना माहिती आहे बुवा चावट असतात. कारण बुवा या शब्दाचा अर्थ काय? बु म्हणजे बुद्धिमान आणि वा म्हणजे वात्रट, तो मी आहे. मनोरंजन म्हणून बोलतो ना, बाकी काय विषय नाही. चावट काय बोललो का? आज महिला वर्ग आहेत भजनाला, हेच पुण्य आम्ही कमवलं. पुरुष वर्ग कमी आहे, जेवले आणि घरी गेले, गेले ना. पण ज्या महिलांनी जेवण बनवलं त्यांनी जेवले सुद्धा आणि भजन ऐकायला थांबले. एकदा जोरदार महिला वर्गाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या. आज माझी ही आजी बसली ना, तिच्या कपाळावरचं जर कुंकू पाहिलं बघा, तिथे हसू नका, काय हसतास काय? तिच्या कपाळावरचं जर कुंकू पाहिलं ना तर एवढं मोठं ठसठशीत कुंकू आहे. आज तिचा चेहरा बघा किती तेजोमय दिसतोय. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर एवढीशी टिकली लावलेली ना त्यांचे चेहरे काय कुंकूची जागा कोणी घेतली? टिकलीने घेतली. टिकली तर टिकली, अगदीच नाही तोंड धुवायला बायको घरात गेली आमची, तोंड धुवायला बाथरूम मध्ये गेली का टिकली लावणार, बाथरूम मध्ये चिटकवून ठेवणार आणि तोंड धुणार. त्या टिकलीचा जोपर्यंत गम चांगला असेल तोपर्यंत ठीक, नाही तर ती टिकली हळूहळू घसरत घसरत त्या बाथरूम मध्ये मेला नवरा वास खात. हो, काय काय जण तर असे असतात की लाईटीच्या बटनाला चिटकवून ठेवतात, मर शॉक खा. काय साऊंड का खरा की नाही? तुमचं काय माझा काय याकच आहे. तुमचं लग्न झालंय? झालंय नक्की? किती बायका आहेत? असू द्या, मनोरंजन मनोरंजन. कारण प्रत्यक्ष देवाच्या बायका दोन आहेत, गणपतीच्या बायका दोन, रिद्धी आणि सिद्धी, खंडोबारायाच्या बायका दोन, म्हाळसा राणी आणि बानुबाया. पण आमच्यासारख्यांचा कोणी विचार केला ना, चला दुसरा करूया, घरातली पहिलं दांड बाहेर काढते. त्यामुळे आपलं मनोरंजन. माझं पण लग्न झालंय, तुमचं पण झालंय, ज्याची जळते त्यालाच कळते, त्यामुळे आपण जास्त बोलायचं नाही. ओके, मनोरंजन, राग नाही ना? ओके, फक्त बटनांक हात लावू नको, असू दे. बुवानी सांगितलं की या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर ट्रॉफ्या किती आहेत विचारलं ना मला, ट्रॉफ्या किती आहेत? तर माझं लक्ष त्या ट्रॉफींकडे नव्हता. बुवानी मोजल्या त्या 36 ट्रॉफ्या होत्या आणि त्याच्यात एक छोटी ट्रॉफी होती. तर तुमच्या माहितीसाठी सगळ्यांसाठी सांगतो, एक तर माझी उंची लहान, ज्यावेळी मी देवाकडे गेलो देव माझ्यावर प्रसन्न झाला, मी देवाला नमस्कार केला, देवाला बोललो लहानपण दे का देवा, देवाने डोक्यावर हात ठेवला, मी तेव्हापासून तथास्तु. हो, मी लहानच आहे आणि मी देवाकडे नेहमी गेल्यावर मी वाकून नमस्कार करतो, कारण मी या मंदिरात गेल्यानंतर पाहिलं मूर्ती ही वरती नाही, ही जी जमिनी लगत आहे, आहे की नाही? आणि त्या ट्रॉफ्या कुठे आहेत? त्या वरती आहेत. मी वरती कशाला बघू? आपण देवाशी नतमस्तक होणारा माणूस आहे. काय आवश्यक, बरोबर की नाही? ट्रॉफीची काय गरज आहे माका? हे असे पैसे देत राहा, मी बघतो काय का. हा, लांबच लांब आहे. सन्माननीय वसंत कदम आणि सुनील कदम. मी मगाशी जो गाव सांगत होतो तो गाव आता मला सांगतो म्हटलं लांबच गाव. त्या लांबजमध्ये मी गेलेलो डबल बारी, मी आणि संदेश कसबले बुवा होतो आणि अप्रतिम बारी झाली. तिथे भरपूर असा पब्लिक होता, लय पैसे कमवून गेलेलो मी. आणि तिथे सुनील कदम आणि वसंत कदम यांच्याकडून माझ्यासाठी हे 201 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय त्यामुळे मी त्या ट्रॉफ्या पाहिल्या नाहीत, त्या ट्रॉफ्यांशी मला काय घेणं नाही, घेणं देणं नाही, कारण केदार आणि पद्मावतीची जिथे मूर्ती होती तिथं मी नतमस्तक झालो आणि तिथून मी इथं आलो. त्याच्यामुळे मोठासा काय विषय नाही. स्त्रिया सन्माननीय दिलीप शिंदे महाराष्ट्र पोलीस, सन्माननीय दिलीप शिंदे महाराष्ट्र पोलीस मोरणेगाव यांच्याकडून हे 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. या ठिकाणी खरोखर एकदा महाराष्ट्र पोलीस यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत. तुमच्यासाठी एक गाणं म्हणतो. तुमच्या आमच्या पाखवा जर झालं भल्यासाठी हा करतो हे काम र. बघा सीमेवरती मिलिटरीवाले जवान आज तिथं जागरूक आहेत आणि आपल्या या मुंबईमध्ये म्हणा किंवा आपल्या या गावामध्ये म्हणा, महाराष्ट्र पोलीस किंवा मुंबई पोलीस आज ते जागरूक आहेत. 12-12 तास ड्युट्या करतात. कोणासाठी? आपल्यासाठी, बरोबर ना? आपल्यासाठी करतात. आणि त्याच्यामुळे आज आपलं हे जीवन जे चालू आहे हे सुखमय जीवन आहे. आज पोलीस म्हणजे भीती नाही, पोलीस म्हणजे वर्दी घातली म्हणजे ते पोलीस, पण तो सुद्धा माणूस आहे ना, तो आपल्यासारखाच आहे. तो सुद्धा कोणाचा तरी वडील आहे, तो सुद्धा कोणाचा तरी नवरा आहे, तो सुद्धा कोणाचा तरी बाप आहे. आहे की नाही? एकदा जोरदार महाराष्ट्र पोलीस यांच्यासाठी टाळ्या होईल. तुमच्या आमच्या भल्यासाठी हा करतो हे काम र. या या गर्दीतल्या खाकी वर्दीतल्या माझ्या देवाला सलाम रे. या या गर्दीतल्या खाकी वर्दीतल्या माझ्या देवाला सलाम रे. या या गर्दीतल्या खाकी वर्दीतल्या माझ्या देवाला सलाम रे. तुमच्या आमच्या भल्यासाठी, भल्यासाठी
तुमच्या आमच्या भल्यासाठी
हा करतो हे काम र, हा करतो हे काम र. या या गर्दीतल्या खाकी वर्दीतल्या माझ्या देवाला सलाम रे.
या गर्दीतल्या खाकीवर दिसल्या माझ्या देवाला सलाम. या गर्दीतल्या खाकीवर दिसल्या माझ्या देवाला सलाम.
आधी मोजून मापून छाती, आधी मोजून मापून छाती दिली प्रशासनाच्या हाती.
दिली प्रशासनाच्या हाती, दिली प्रशासनाच्या हाती.
बघा मोजून मापून छाती प्रशासनाच्या हाती देतो आणि ती नोकरी स्वीकारतो. भले पगार घेऊ देत, पण आज आपल्या बांधवांसाठी ते जे नोकरी करतायत आज त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. जास्त वेळ घेत नाही, बाकी काय बुवा बोलले नाहीत, जेवण बिवण काय मोठासा विषय नाही. आज सततचे कार्यक्रम आहेत. माझा जीव बघितलात, आज माझं वय वर्ष 39, मी लहान दिसतो तरी मला ह्या लहान वयात 2 मुलं आहेत. खरं आहे, म्हणजे आहे ते आहे, पण तुझी झोप उडवली की नाही म्हणजे काय, अरे औषधच भारी आपल्याकडे. पण <laughs> जेवण बिवण काय नाही, रोजचे कार्यक्रम असतात, रोज सततचे जागरण, त्यामुळे थोडंसं जेवण कमी जातं. पण असले बुवा असले की माझ्या जेवणावर लक्ष ठेवतात नाही, मग ते अंगाला नाही लागत. काय हो, बाकी कशावर लक्ष नसतं, नुसतं जेवणावर लक्ष. पण आज जेवण जे होतं अप्रतिम. जाता जाता भूक लागली तर नक्की मी मागून घेईन आणि मला लागते भूक, त्यामुळे आयोजकांनी तयारीत राहायचंय. <laughs> इथं श्रीमंत कोण आहे हो? श्रीमंत कोण आहे? आईच्या चेहऱ्यावरचं हास्य, आईच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि बापाच्या चेहऱ्यावरचं समाधान ज्याने पाहिलं ना तो या जगामध्ये श्रीमंत आहे. बुवाने सांगितलं मुलींना जेवण बनवता येत नसेल बनवू नका. आवडलं तुम्हाला? ज्या ज्या मुलींनी या वाक्यावरती टाळ्या वाजवल्या ना त्यांच्यासाठी सांगतो, जेवण बनवता येत नसेल तर बनवू नका, पण काळाची गरज आहे, जेवण बनवणं गरजेचं आहे. कपडे धुता येत नसतील धुवू नका, कपडे धुता येणं गरजेचं आहे, हाय की नाही? नाहीतर उद्या नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर सासू सांगणार तुझ्या आई वडिलांनी हे शिकवलं, म्हणजे दोष कोणावर? आई वडिलांवर. बरोबर ना? आई रडताना आपल्याला दिसते पण बाप रडताना दिसत नाही. बापाची परिस्थिती कशी आहे? पाण्यात पोहणाऱ्या माशाप्रमाणे. मासा सुद्धा रडतो पण त्या माशाचे अश्रू त्या पाण्यामध्ये विलीन होतात, तशी बापाची परिस्थिती आहे. आणि म्हणून आई बरोबर बापाचा सुद्धा आदर करणं गरजेचं आहे. पटलं तर टाळ्या वाजवा. या जगात आज आश्रम तयार झाले आहेत, महाराष्ट्रामध्ये आश्रम आहेत, मुंबईत आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये जा, तिथे विचारा तुमचा मुलगा काय करतो. तिथली स्त्री सांगणार, तिथली आई सांगणार माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा वकील आहे. पण तिथली एखादी सुद्धा अशी स्त्री सांगणार नाही की माझा मुलगा शेतकरी आहे आणि वारकरी आहे. या जगात दोनच अशी व्यक्ती आहेत ज्यांचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत, ते म्हणजे कोण? एक म्हणजे शेतकरी आणि दुसरा म्हणजे वारकरी. म्हटलं तर टाळ्या वाजवा. बस, पैसा वसूल. बरं ना बाबू, हा मुलगा दिसतो तसा नाही, हा हुशार आहे. याच्या शाळेत त्या दिवशी मी बाजूला असं बघायला गेलो, तुमची शाळा रे तुझी माडोशी, जिल्हा परिषद पाचगाव शाळेत गेलो. बाईने याला विचारलं नाव काय? बंड्या. त्याचं नाव बंड्या. आता ऐका फक्त, त्याला विचारलं, व्याकरणचा तास चालू होता, चाफा बोले ना चाफा चाले ना, चाफा खंत केल्या काही केल्या बोले ना, याचा अर्थ सांग. त्याला विचारलं, एवढा पोरगा हुशार, उठला बाई म्हणतो चाफा बोले ना चाफा चाले ना, चाफा खंत केल्या काही केल्या बोले ना, याचा अर्थ चाफा मेलेला आहे. एकदा जोरदार माझ्या भावासाठी टाळ्या वाजवा. हसू दे झालं.
आहे ना, तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, अनजाना जाना अनजाना. आ बुवानी सांगितलं की मध्ये मध्ये उठून मी जातो, काय थंडीचे दिवस आहेत, जे सत्य आहे ते सत्य आहे, ते आव सस्ता माझी. थंडीचे दिवस आहेत, आता तुम्हाला पुरुष जे आहेत त्यांना कळतं की थंडीच्या दिवसात काय परिस्थिती असते. ते सांगतात उठून गेला मध्ये, माझी कंडिशन माका उद्या समजा आजार झाला, ऑपरेशनला पैसे हे देणार, मूतखडा झाला तर हे देणार का? मग आपल्याला जायचंय तेव्हा जायचं, हे का गेले बरं एवढा वेळ? मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. मेरे नैना सावन भादो, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. पद सारे गारे गरे साध प ध प गरे गरे स ध गरे स. सन्माननीय निवृत्ती शेलार, कोयना मराठा समाज सेवा संघ, ठाणे रायगड पालघर सचिव यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आ आ आ रूप पाहता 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 पाहता, रूप पाहता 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 उठ रे. पाहता झोपायला आलास, बघायला आलास, बघ ना. रूप मध्ये मध्ये झोपू नका, मी लय डॅबीस बुवा आहे, माहित नाही. रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी साजनी. पाहता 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 लोचनी. साजनी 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 साजनी. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा, विठ्ठल बरवा. रूप पाहता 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 रूप पाहता पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. साजनी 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 साजनी. बहुत सुकृतांची जोडी, सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो, माझे गुरु चरणी.
लागो रे लागो रे माझे, लागो रे लागो रे माझे,
गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो रे माझे.
लागो रे लागो रे माझे, लागो रे लागो रे
सकळ मंगल निधी, सकल मंगल निधी श्री विठ्ठला.
विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम,
आधी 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 आधी
विठ्ठलाचे नाम.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी मन विठ्ठली आवडी.
रूप पाहता पाहता पाहता, रूप पाहता पाहता, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता पाहता रोशनी, रूप पाहता पाहता रोशनी. साजनी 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 साजनी.
झाले झाले हो साजनी,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सुखाचे आगर माझे विवर, सर्व सुखाचे आगर माझे विवर.
आ सर्व सुखाचे आगर
माझे विवर, सर्व सुखाचे आगर माझे विवर.
पाहता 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 रूप पाहता, रूप पाहता, पाहता पाहता रोशनी, रूप पाहता पाहता रोशनी. साजनी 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 पाहता.
झाले हो साजनी. धन्यवाद.